योगायोग नसतात, स्वामींची योजना असते. एका गावात एक तरुण राहत होता, नाव अर्जुन. तो नेहमी विचार करायचा, माझ्या आयुष्यात काही लोक अचानक येतात, काही दुखावतात, काही मदत करतात आणि काही सोडून जातात. हे सगळं का होतं? एका दिवशी तो अक्कलकोटातील श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी गेला. चरणी नमस्कार करून त्याने मनातील प्रश्न विचारला, स्वामी, माझ्या जीवनात लोक का येतात आणि का जातात? स्वामी शांत स्मित करत म्हणाले, बाळ, जीवनात येणारी एकही व्यक्ती योगायोगाने येत नाही. जो दुःख देतो तो तुला मजबूत करायला येतो. जो साथ देतो तो तुला देवावरचा विश्वास वाढवायला येतो. जो शिकवतो तो तुझा मार्गदर्शक बनून येतो आणि जो निघून जातो तो तुला विरक्ती, स्वावलंबन आणि अनुभव देऊन जातो. अर्जुन विचारात पडला. स्वामी पुढे म्हणाले, लोक तुझ्या जीवनातील अध्याय आहेत, पुस्तक नाही. प्रत्येकाची वेळ ठरलेली आहे आणि उद्देशही. तरुणाच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याला कळालं की काही लोक आशीर्वाद बनून येतात, काही लोक अनुभव बनून येतात आणि काही लोक दिशा बनून येतात. त्या दिवसापासून त्याने तक्रारी थांबवल्या आणि प्रत्येक व्यक्तीला स्वामींची योजना समजून स्वीकारू लागला. जीवनात भेटणारी प्रत्येक व्यक्ती ही स्वामींच्या नियोजित योजनेचा भाग असते. कोणी शिकवण्यासाठी, कोणी उभं करण्यासाठी आणि कोणी बदल घडवण्यास. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही भक्तिरस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.